नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सर्वात श्रेष्ठ आणि मोठी महाशिवरात्री आलेली आहे. सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार आलेला आहे. दर महिन्यामध्ये शिवरात्र येत असते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येणारी शिवरात्र ही महाशिवरात्री म्हणून संबोधली जाते. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करून शिव व माता पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर शिव जागृत अवस्थेत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे, महाशिवरात्रीचे व्रत जो कोणी नित्यनेमाने मनोभावाने निरंकार करून हा उपवास करत असतो त्याला वर्षातील येणाऱ्या सर्व महिन्यातील पाच सोमवारच्या व्रताचे शुभफळ प्राप्त होतात. व जेवढेही सोमवारचं व्रत तुम्ही करत आहात तेवढेही व्रताचं जे फळ आहे हे महाशिवरात्रीचं व्रत केल्याने एवढं महत्त्व महाशिवरात्रीच्या व्रताला दिले गेलेलं आहे. म्हणून हा सण अत्यंत पवित्र आणि शुद्ध असल्यामुळे या दिवशी पवित्र शक्तीचे मिलन होत होते. म्हणून आपल्याला सकाळी उंबरवट्यावर ही वस्तू ठेवायची आहे. आयुष्याचं सोनं होईल, पतीची मुलाची अगदी जोरदार प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल व घरातील सर्व सदस्याची अगदी कोणत्याही कामामध्ये प्रगती होईल. हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर यांचा विवाह पार पाडला गेलेला होता, म्हणून ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शिवशंकराने संन्यास मार्ग सोडून माता पार्वतीला आपली पत्नी स्वीकारून वैवाहिक जीवन स्वीकार केले होते. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी शिव व पार्वतीची एकत्रित पूजा करून माता पार्वतीला सोळा शृंगाराच्या वस्तू अर्पण करून तसंच गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करून या दिवशी भगवान शिवशंकराची अभिषेक रुद्र अभिषेक करत असतो, व्रत करत असतो, त्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. भगवान शिवशंकर पूर्ण करत असतात, कारण महादेवाला देवाचे देव म्हटले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा म्हटल्यामुळे या दिवशी व्रत, उपवास, निर्जली व्रत करून हा उपायसुद्धा केले जातात. शिवशंकराला ह्या पाच वस्तू चुकूनही अर्पण करू नका. त्याचबरोबर या अत्यंत शुभ दिवशी तुमच्यासोबत अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्याला उंबरवट्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत चमत्कार घडेल, सोन्याचे दिवस यायला लागतील, दुःख दारिद्र्य संपून सात पिढ्याचे दारिद्र्य गरिबी दूर होईल, कर्जमुक्त होऊन करोडपती होण्याची इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. घरात राहणाऱ्या सर्व सदस्याची, घराची, पतीची, मुलाची अगदी जोरदार प्रगती होईल व घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. त्यामुळे कोणती वस्तू आपल्याला उंबरवट्यावर ठेवायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे, कुठे अर्पण करायचे आहे आणि हे जर फूल तुम्ही अर्पण केलं तर भगवान शिवशंकराचा क्रोध तुमच्यावर सदैव राहतो. म्हणून चुकूनही ही फुले आहे ते अर्पण करू नका. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. एक लाईक जरूर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत.
तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या वस्तू चुकूनही शिवपिंडीवर अर्पण करू नये. त्याचबरोबर या दिवशी त्रियोग तयार झालेला आहे, सर्वार्थ सिद्ध योग तयार झालेला आहे, रवियोग तयार झालेला आहे. म्हणून या योगामध्ये भगवान शिवशंकराची पूजा व या पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी भगवान शिवशंकर येत असतात येत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला या काळामध्ये आपण काही उपाय करत असतो किंवा सेवा करत असतो, ते सेवेचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. म्हणून याचं शीघ्र फळ जे आहे ते आपल्याला शंभर टक्के प्राप्त होते. असा अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय आपल्या घरातील महिला करत असतील तर घरात माता लक्ष्मी स्थिर राहते, घरात पैसा हा कधीच कमी पडत नाही. बरेच जणांना माहिती आहे की या दिवशी भगवान माता पार्वतीची पूजा केली जाते आणि महाशिवरात्र हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणून तुमच्या आयुष्याचं सोने होण्यासाठी आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, कर्ज कमी व्हावं, साडेसाती दूर व्हावी, कालसर्पदोष कमी व्हावा व तुमच्या घराची मुलाची प्रगती कुठेतरी खुंटली गेलेली आहे किंवा पैसे येण्याचे मार्ग कमी झालेले आहे, तुमचा व्यवसाय चालत नसेल, दुकान चालत नसेल, यामध्ये अडथळे, संकट, विघ्न येत असेल, घरात पैसा आर्थिक लाभ होत नसेल किंवा घरामध्ये पैसा जर आला तर घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणतेही मार्गाने हा पैसा जो आहे हा घरातून निघून जातो. त्याचबरोबर घरात लक्ष्मी स्थिर आहे पण घरामध्ये पैसा जो आहे हा स्थिर नाही. घरात पैसा येतो पण घरामध्ये टिकत नाही. म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर राहत नाही. त्यामुळेच हा जो पैसा आहे हा घरामध्ये राहत नाही, तो कुठं ना कुठे कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून निघून जातो, घरात टिकत नाही. भगवान शिवशंकरांना ह्या पाच वस्तू चुकूनही अर्पण करू नका. भगवान शिवशंकरांना महादेवाचे देवाचे देव म्हटले जाते. भोलेनाथ, महादेव, शिवशंकर, भोलेनाथ या नावाने ओळखले जाते. भक्त त्यांना पूजत असतात, भजत असतात. महादेवाची शिवशंकराची आराधना करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ते राक्षसावर सुद्धा प्रसन्न व्हायचे. त्यांनी अनेक राक्षसांना वरदान देखील दिले होते. त्यापैकी एक रावण आहे. राक्षस असला तरीही तो परम शिवभक्त होता. स्त्री किंवा पुरुष असेल भगवान शिवशंकराची आराधना करत असतात, पूजा करत असतात. सोमवारच्या दिवशी भगवान शिव शंकराची विधिवत पूजा केली जाते. भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये शिवलिंगाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की भगवान शिवशंकराच्या पिंडीवर काही वस्तू अर्पण केल्यावर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. अशा काही वस्तू आहेत, ह्या वस्तू शिवपिंडीवर अर्पण केल्यानंतर शिव क्रोधित होतात, त्यांना ह्या वस्तू अप्रिय आहे. म्हणून देवाला, महादेवाला ह्या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. चला तर जाणून घेऊया त्या वस्तू कोणत्या आहेत. ह्या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. प्रत्येक पूजेला महत्त्व दिले जाते, तसेच शिवशंकराच्या पूजेला महत्त्व दिले जाते. प्रत्येक पूजेमध्ये हळदीला खूप महत्त्व दिले जाते. हळद लावल्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून महादेवाच्या शिवपिंडीवर हळद अर्पण करू नका.
धार्मिक ग्रंथामध्ये वास्तुशास्त्रामध्ये हळद पुरुष तत्वाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. हळदीचा वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो. असं म्हटलं जाते की शिव शंकराला हळद अर्पण केल्याने व्यक्तीचा चंद्र कमजोर होत असतो आणि आई आणि मुलाचा वाद होत असतो. म्हणून चुकूनही हळद अर्पण करू नका. लक्ष्मी अखंड घरात वास करणार नाही. अशा समस्या आपल्याला उद्भवायला लागतात. त्यानंतर ती दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कुंकुम. कुंकुम शेंदूर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये आपल्या भांगामध्ये शेंदूर लावत असतो, याला खूप महत्त्व दिले जाते. आपल्या घरातील स्त्रिया असेल किंवा मुलगी असेल कुंकू आवर्जून लावतात. आपल्या स्त्रिया ज्या आहे सौभाग्याची प्राप्ती व्हावी त्यासाठी भांगामध्ये आवर्जून शेंदूर भरत असतात. काही व्यक्तीचे आहे भगवान शिवशंकराला कुंकुम अर्पण करत असतात. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की शिवपिंडीला चुकूनही कुंकुम लावू नका. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचे पान हे फक्त शिवशंकराची पूजा करताना अर्पण न करता भक्त भगवान श्रीहरी विष्णूलाच अर्पण केले जाते. त्यांनाच हे अतिशय प्रिय आहे व त्यांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा हे आवर्जून नैवेद्यामध्ये ठेवले जाते. पण चुकूनही भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये हे पान वर्ज्य म्हटले गेलेले आहे. तर पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान शिवशंकराने तुळशी माताच्या पतीचा वध केला होता, तेव्हापासून त्यांना तुळशीचे पान अर्पण केले जात नाही. यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे केतकीचे फुले. भगवान शिवशंकराला लाल किंवा केतकीचा फुले जे आहे ही अर्पण केले जात नाही. तर केतकीच्या फुलाला आणि लाल फुलाला शाप दिला होता, म्हणून कधीही भगवान शिवशंकराला केतकीचे फुले किंवा लाल फुले अर्पण केले जात नाही. याशिवाय भगवान शिवशंकर यांना नारळ पाणी अर्पण करू नये. नारळ पाणी अर्पण करू नये कारण हे लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, कारण लक्ष्मी माताला अर्पण केले जाते. त्यामुळे अभिषेक करत असताना भगवान शिवशंकराला नारळ अर्पण करू नये. त्यामुळे शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू. आता आपण जाणून घेऊयात की उंबरवट्यावर सकाळी आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे. तर सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवाची विधीनुसार पूजा करायची आहे. कारण या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. आपण जे उपाय करणार आहोत, सेवा करणार आहोत, त्याचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, खडे मीठ, काळी तीळ आणि त्यानंतर एक कापुराची वडी टाकायची आहे, ज्यामुळे आपण ह्या वस्तू टाकून आपल्या जीवनातील नकारात्मकता त्याचबरोबर आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते. या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायचे आहे, कारण आपण कोणत्याही मंदिरामध्ये जात असतो तेव्हा आपल्या शरीराचे शुद्धीकरण होणे तेवढेच गरजेचे आहे. कारण आपण जेव्हा शरीर शुद्धीकरण करत असतो किंवा होत असते जेव्हा आपण उपाय करत असतो त्या उपायाचं शीघ्र फळ जे आहे शंभर टक्के फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यानंतर एक बादली आपल्याला घ्यायची आहे. या बादलीमध्ये चिमूटभर आपल्याला हळद, गंगाजल, गोमूत्र टाकून हे जे पाणी आहे हे पाणी आपल्या उंबरवट्यावर शिंपडायचं आहे, दारात शिंपडायचं आहे. त्यानंतर तुळशीच्या पाण्याने आपल्याला सर्व घरामध्ये हे जे पाणी आहे हे शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता किंवा घराचं शुद्धीकरण झाल्यामुळे आपण जी सेवा करत असतो ते सेवेचं शंभर टक्के फळ आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन तयार करायचं आहे. त्यामध्ये गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि आपल्या उंबरवट्यावर हे लेपन लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. त्या पाण्याच्या मध्यभागी आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा कणकेचा दिवा तयार करायचा आहे. तर पहा, कणकेचा दिवा हा जो आहे यामध्ये सात्विकता भरपूर राहते. जर तुमच्या त्याने कणकेचा दिवा लावणं तयार होत नाही तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकता, कारण मातीच्या पंतीमध्ये पंचतत्वाने ही मातीची पंती बनवलेली असते, म्हणून तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला दोन पदरी वात टाकायची आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला भगवान शिवशंकराजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवमहिम्न व शिवमहिम्न या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर महाशिवरात्रीची कथा वाचन करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी जल अभिषेक करायचा आहे, रुद्र अभिषेक करायचा आहे, भगवान महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. विधिवत पूजा झाल्यानंतर या दिवशी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला भगवान शिवशंकराला आपल्याला बेलपत्र, धोत्र्याचे फूल, त्याचबरोबर या दिवशी एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत गणपती बाप्पांना. शिवशंकराच्या मंदिरामध्ये ही वस्तू दान करायची आहे. तुम्ही अन्नदान करू शकता, नंदीला घंटी बांधू शकता मध्ये किंवा कलश दान करू शकता, जो भगवान शिवशंकराच्या पिंडीवर ठेवलेला असतो, ज्याला जलाधारी म्हटले जाते, तर तुम्ही ठेवू शकता. आपल्या मुलांच्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी मंदिरामध्ये एक रुद्राक्ष आवर्जून अर्पण करावं. अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या सेवा जर या दिवशी केल्यास तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. आणि या दिवशी पहा, चुकूनही कोणाला रागवू नका, चुकीचं बोलू नका. हा उपवास मनोभावे व कोणासाठी मन न दुखवता मोठ्या माणसाचं रागवू नका किंवा घरात वादविवाद होऊ देऊ नका. घर शांत ठेवावं, घरात सुख समृद्धी नांदत असते आणि वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये धन, धनसंपत्ती, धनवैभव व आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.